हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटण रेसिपी. तर इथं बकऱ्याचं मटण आणलेलं आहे अर्धा किलो आणि मी छान असं स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर चिरून घेतलेलं आहे आणि त्याची जी मांदा असतं ना ते पण मी चिरून घेतले. त्यानंतर वाटण्यासाठी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. फोडणीसाठी कांदा आणि कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतली आहे. वाटण्यासाठी साहित्यसुद्धा मी रेडी केलेलं आहे. कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे, कोथिंबीर आणि फुटाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे. त्यानंतर कुकर गरम करायला ठेवला मी. त्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि कांदा आता मी परतायला टाकते आहे. मिठाचं जे मटण आहे म्हणजेच खारं मटण जे असतं ते शिजवण्यासाठी इथं मी कांदा वापरलेला आहे. कांदा जवळजवळ मी 2 कांदे वापरलेले आहेत. त्यानंतर हे छानपैकी असं मी फ्राय करून घेते. कांदा लालसर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे मांदं मी चिरून घेतलेलं होतं तर ते पण त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे छानपैकी ते फुललं जाईल आणि तळलंसुद्धा जाईल. त्यासाठी मांदा आपल्याला कांद्यामध्येच शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर जेव्हा भाजी शिजवून होते ना तेव्हा भाजीमध्ये ते खूप छान दिसतं आणि लागतंसुद्धा. त्यानंतर मग मी आलं लसूण पेस्ट वापरते इथं. आलं लसूण पेस्ट मी घरीच बनवते. त्यानंतर हळद वापरलेली आहे. हळदसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. हळद कशी बनवायची याचा व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की सांगा. त्यानंतर मग मी मीठ वापरलेलं आहे. हे छानपैकी असं मॅरिनेट करून घेते मटण. त्यानंतर मग मी खोबरं पण मी थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. जेव्हा आपण खारं मटण बनवतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी खाऱ्या मटणमध्ये वापरायच्या. आलं लसूण पेस्ट, कांदा, कोथिंबीर आणि खोबरं. त्यानंतर हे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते पण मी कुकरमध्ये घालून घेणार आहे. त्याच्या अगोदर मी कुकरमध्ये टाकणार आहे कोथिंबीर. फ्रेश अशी कोथिंबीर आणली होती बाजारामधून, त्यामुळे म्हटलं चला कोथिंबीर वापरूया. मटणाला कोथिंबीर वापरायलाच हवी, तेव्हा मटण खूप छान लागतं. त्यानंतर मग मी मॅरिनेट केलेलं मटणसुद्धा मी तेलामध्ये कांद्यामध्ये आता परत परतून घेते. मटण छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि त्यानंतर मग मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे मटणाला चांगलं पाणी सुटेल. मटणाला जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत गरम पाणी त्याच्यामध्ये घालायचं नाही. आणि जेव्हा कधी आपण नॉनव्हेजच्या भाज्या बनवत असू ना त्यावेळेस गरम पाणीच वापरायचं. तर मी कुकरवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून मटणाला पाणी पण सुटेल, खाली पण लागणार नाही आणि पाणीसुद्धा कढईमधलं गरम होईल. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं वाटण घेतलेलं आहे आणि हे छानपैकी असं बारीक करून घेते. तर आता हे असं वाटण बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग पाणीसुद्धा गरम झालं होतं कढईमधलं आणि तुम्हाला दाखवते मटणाला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. जेव्हा असं मटणाला पाणी सुटेल ना तेव्हा मिठाचं मटण म्हणजेच खारं मटण जे असतं ते टेस्टी लागतं. त्याच्यामुळे आता मी ह्या मिठाच्या मटणामध्ये गरम पाणी केलेलं होतं तेच गरम पाणी मी ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता हे चमच्याने पुन्हा मी हलवून घेते, जेणेकरून एकत्र होईल सगळं. आणि टेस्ट पण छान येते. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही वापरल्या ना तर मिठाच्या मटणाची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कुकरला झाकण लावलं आणि 3 ते 4 शिटी करून घेतलेली आहे. मटण खूप छान गाळ शिजलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर अशाच प्रकारे मी मिठाचं खारं मटण बनवत असते. त्यानंतर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, कारण आपल्याला पातळ भाजी बनवायची आहे मटणाची, म्हणजे मटणाचा रस्सा बनवायचा आहे. आमच्या गावाकडे काळा रस्सा बनवतात, तर तो काळा रस्सा आज मी मटणाचा तुम्हाला दाखवते आहे. आणि आता मी वाटण वाटून घेतलेलं तेलामध्ये मी टाकलेलं आहे आणि हे छानपैकी असं परतून घेते. मसाले फक्त मी वापरला इथं मी मटण मसाला, घरचा मसाला नाही टाकलेला, कारण मटण बनवते त्यामुळे फक्त मटण मसाल्याचा वापर केला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घरचासुद्धा ॲड करू शकता. हे चांगलं असं परतून घ्यायचं. वाटण मी अगोदर भाजूनच घेतलं होतं, जास्त काय परतण्याची गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मी छानपैकी असं वाटण परतून घेतलं. आता खूप छान तेल सुटलेलं आहे वाटणाला. त्यानंतर जे आपण खारं मटण बनवून घेतलेलं आहे ना, मिठाचं मटण, ते आता ह्या वाटणामध्ये मी टाकून घेते. खूप छान आणि टेस्टी काळं मटण तयार होतं. असं मटण तुम्ही नक्की घरच्या घरी करून बघा आमच्या पद्धतीने. आमच्या इकडे पुण्याच्या साईडला असंच मटण बनवतात. चुलीवरती बनवलं तर अजूनच जास्त टेस्ट लागते. तर मी अशा प्रकारे प्रत्येक वेळी मटण बनवते आणि थोडंसं वेगवेगळी मेथड मी अवलंबवते, कारण मी सगळ्या म्हणजे जेवढे जेवढे मला मटणाचे प्रकार आहेत ना, तेवढे मटणाचे प्रकार मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यापैकीच हा एक आहे काळा मटणचा काळा रस्सा. तर ही रेसिपी आज मी अपलोड केली आहे. तर जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे आणि याला छान आता उकळी फुटून देते. आणि अशी मटणाची रेसिपी तयार झालेली आहे, काळं मटण तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला ही काळ्या मटणाची रेसिपी कशी वाटली, माझी आवडली का? एकदम साधी सिंपल आहे. आमच्या गावाकडे असंच बनवतात, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.